Nanded जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील बालाजीनगर नरसी या ठिकाणी गेल्या 11 वर्षांपासून श्रावण मासानिमित्त अखंड चालत असलेला शिवपाठ यावर्षी शिवभक्त श्री शिवराज सिद्धप्पा पाटील बामणीकर यांच्याकडे दिनांक 31 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. आरतीचे यजमान श्री शिवभक्त योगेश चौधरी आणि त्यांच्या पत्नी यांच्याकडून महारुद्र अभिषेक पूजा आरती करण्यात आली आणि रात्री शिवभजन करण्यात आले. यावेळी गायक राजू महाराज कुंचेली, शंकर महाराज डोणगाव, शिवाजी पाटील खुशालराव, तुपदाळे साहेब कुराडे, व्यंकटराव किनीकर, नागनाथ स्वामी, सुभाष पाटील मुक्के, शिवानंद डोमगाव, शिभप ज्ञानेश्वर बैसर, मृदुंगवादक निळकंठ शेटकर, मारुती कापसे, गंगाबाई स्वामी, हार्मोनियम वादक आणि भजन मनोहर वनशेटे, राजू वसमते, मारुती चौंडे, शुभम क्यादमपुरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरतीनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला आणि उपस्थित शिवभक्तांचे आभार वैजनाथ चौधरी यांनी मानले. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Nanded.